हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. सकाळ सकाळ छान अशी व्हिडिओला सुरुवात झाली आहे. लाईट गेली आहे. सकाळी म्हणजे तरी 11 वाजत आलेले आहेत आणि काम तर सगळं बऱ्यापैकी आवरलं. इकडे बघा, सगळं आवरलेलं आहे. आणि आज जरासं वेगळं काम करायचं आहे. केक तर आहेतच, केक तर असतातच रोज आपल्याला. आणि इकडे बटाटे बघू शकता, एक टब भरून मोठा बटाटे उकडले. साधारणतः 13 किलो बटाटे आहेत, कारण 15 किलो घेतले होते, त्याच्यामधले 13 किलो शिल्लक राहिलेत. आणि ते मी म्हणजे थोडे छोटे छोटे बघून ठेवले शिल्लक म्हणजे खायला. आणि हे जे आहेत ना तर ह्याचा उकडून सोलून घेतलेत आणि किस करायचा आहे. आणि इकडे जे किस टाकण्यासाठी कागद आहेत ते काढून ठेवलेत आणि किसणीसुद्धा आहे. तर आज ना केक नव्हते. हे बघा, ह्या किसणीने एकदम छान केक किस होतो. तर ना काय झालं, एक 9 केक शिल्लक होते शॉपमध्ये. हो, 9 केक शिल्लक होते. आणि मग रात्री असं म्हटलं की आज उद्या केक करायचे नाही आहेत म्हटल्यावर मग आज काहीतरी दुसरं वेगळं काम करावं. झालं असं की सकाळीच आहोंना कॉल आला आणि एक जणाने 2 केक नेले, पुन्हा एक कस्टमरने एक नेला, म्हणजे 2-3 केक गेले. मग आता 9मधून <laughs> 3 गेले म्हटल्यावर राहिले 6, त्यातही 5 आहेत आणि एक छोटंसं आहे. त्याच्यामुळे मग केक तर करावेच लागतील, पण लाईट नाही आहे सध्या. तर आता बटाटे उकडून थंड केलेत सोलून वगैरे, आणि आता मी वरती जाणार आहे. अगोदर हे जे आहे ना हे अंथरूण वगैरे, ह्याला थोडं वजन ठेवावं लागतं, दगड वगैरे कडेला, आणि मग ते अंथरूण येते आणि मग बटाटे घ्यायला येते. चला आता वरती जाऊया. हे बघा, इथे टाकून घेतलेत कागद जिथे आपल्याला किस करायचं. आणि मिळाले थोडेसे स्वस्त बटाटे, किती 25 रुपये किलोने मिळाले होते. आणि तसे बाजारामध्ये 40 रुपये 50 रुपये किलो बटाटे होते. म्हटलं चला स्वस्त आहेत. आणि इकडे वरती मी बऱ्याचदा माझ्या टेरेसवरचा व्ह्यूसुद्धा तुम्हाला दाखवला आहे. हे बघा, माझे नारळाचे झाडं आहेत आणि दाखवते मी. हे बघा, इकडे माझे सगळे नारळ आहेत आणि इथे थोडंसं खोबरं जे आहे तर ते मी काढून ठेवले वाळायला आणि त्याचे छान स्लाईस करून ठेवत असते. आज तेही काम करायचं डोक्यात आहे. जेव्हा असं काही नसतं ना तर तेव्हा मी ही कामं करते. चला आता बटाट्यांचं आणूया आणि किस टाकून घेते.
तर किस टाकून आले आणि भांडे वगैरे जे आहेत, कुकर, किसनी वगैरे ते सगळं घासून घेतलं. हे मोठे मोठे कुकर वगैरे होते. आणि आता किससुद्धा तुम्हाला दाखवणार आहे. वरती जावं लागेल त्यासाठी मला, पण चला आता आपण वरती जाऊया. हे बघा, किस जो आहे तो आपला टोटल झालेला आहे. मी तुम्हाला बॅक कॅमेराने दाखवते. मी खालून थोडंसं खालच्या साईडनेच मीठ टाकून दिलं होतं, आणखी थोडंसं टाकून देते म्हणजे छान टेस्टी केक होईल. आणि तसं काही नाही, नाही टाकलं मीठ तरी तळून झाल्याच्या नंतर आपण त्याच्यावरती मीठ टाकू शकतो. तर छान झाला आहे किस सगळा. साधारणतः 13 किलो बटाटे होते. हे बघा, त्याच्यावरती मीठ टाकते. एकदम छान असा सगळीकडून केक झाला, सॉरी केकच येते. हे बघा, अगदी व्यवस्थित झालाय. कुठेही जास्त दाटही नाही टाकायचा आणि जास्त पातळही नाही टाकायचा. पातळ टाकला की मग तो खूप तुटतो. हा एकदम छान उन्हाने एकदम वाळून निघेल असा आणि छान झालेला आहे सगळीकडचा किस. वाळल्याच्या नंतर मी तुम्हाला सुद्धा नक्कीच दाखवेन. थोडं थोडं मीठ टाकलं आणि इकडे बघा आपले जे बेस बॉक्स आहेत तर ते इकडे वरती मी ठेवत असते, बऱ्याचदा मी तुम्हाला दाखवलेलं आहे. हे बघा इथे. आणि चला आता केक लावायचेत. लाईट आज सारखी जाते आणि येते. चला आता केक लावूयात. केक लावून दिले आणि शेंगदाणे जे आहेत तर केक बघा इकडे 6 केक जे आहेत ते मी लावून दिलेत. बघूयात आता तेवढे तर करते. आणि शेंगदाणे जे आहेत ना तर ते चांगले भाजून ठेवले होते असे खरपूस छान. हे बघा असा खळखळ आवाज येतोय छान. आणि साल काढायचे त्यांचे, तर साल काढण्यासाठी एक जुगाड वापरणार आहे. मागे एका व्हिडिओमध्ये मी सांगितले, अशी छान जाड कापडी पिशवी घेतलेली आहे, माझी नेहमीचीच आहे. आणि हिच्यामध्ये शेंगदाणे आपल्याला टाकायचे आणि मग नंतर पुढची प्रोसेस बघा मी काय करते.
आज म्हटलं पर नाही नाही म्हणता बरेच केक झाले आणि आता केक तर केलेत मी क्रमकोट. आणि हे बघू शकता इकडे सगळं आवरले आणि इकडे एक बँकेत द्यायचं आहे. माझ्या पुढे इथे एक SBI bank आहे, तिथे द्यायचं आहे आणि बाकीचे शॉपसाठी बनवायचे. शॉपमधून 3-4 गेलेत पण सकाळपासून. आणि अगोदर म्हटलं 7-8 केक शिल्लक आहेत, रात्री आहो बोलले, म्हटलं ठीक आहे तेवढे संपवून देऊयात आणि संध्याकाळनंतर मग बघूयात, तयारी ठेवूयात, गेले तर ठीक, नाही तर मग आहेच. तर या पद्धतीने. आणि केक नाही नाही म्हणता बरेच 7-8 8-9 केक केलेत. हे बघा, हे बघा इथे 8 जे आहेत तर ते क्रमकोट केले मी, 2 बॅच लावल्या. आणि इकडे एक छोटा आहे हा, तर तो द्यायचा आहे मला स्टेट बँकेत. आणि आता किस जो टाकलाय सकाळी तर त्याची जी वरती अवस्था आहे म्हणजे कुठपर्यंत आलाय तर ते बघूयात, म्हटलं तुमच्याशीही शेअर करावं. तर बघूयात, चला दाखवते मी तुम्हाला पण. हे बघा आपला किस जो आहे तो छान आता वाळेल असा पद्धतीने. खूप ऊन आहे वरती आणि माझ्या डोळ्यांना त्रास होतोय, डोळ्यांना चष्माही लागलाय. मी तुम्हाला अजून सांगितलं नव्हतं, म्हणजे दाखवणार होतेच पण मध्ये आपले व्लॉग येत नव्हते तेव्हाच लागलाय. आणि इकडे मी ह्यामध्ये थोडंसं खोबरं ठेवलं आहे, त्याच्या मला स्लाईस करून ठेवायच्यात. आज मी शेंगदाण्याचा कूट करून ठेवला, याच्या स्लाईस करून ठेवेन, थोड्याशा भाजून पण ठेवते, म्हणजे पटकन असं भाजलेले शेंगदाणे भाजलेलं खोबरं असलं की मग थोडंसं लसूण खोबरं शेंगदाणे आणि काही अद्रक कोथिंबीर थोडंसं वाटण केलं तरी छान भाजी होते, म्हणजे पटकन हाताखाली. एकतर मलाही जास्त आता केकमुळे वेळ नसतो आणि एखाद दिवशी भेटला की मी अशी कामं करते. कधी कधी आई आली की आई हे सगळं करून देते, आता बरेच दिवस आई नाही आली. तर हे बघा किस छान होईल, वाळत आलाय जवळपास, म्हणजे इतका नाही अजून ओला आहे. हे बघा तर वाळेल आता किस. इकडे आहेत माझे नारळ. चला कसाही टाकला तर होऊन गेला. आणि केकही म्हटलं आज केकच नाही तर करावे तर लागलेच केक नंतर. तर असं चला आता आता केक जे आहेत तर ते द्यायचे आहेत बॉक्स भरून. आणि हे बघा नेहमीप्रमाणे <laughs> येड नाही तर. चल देऊ का पॅक करून? तर नाही नाही म्हणता आज केकही सॉरी किस्साही झाला आणि केकही भरपूर झाले. जवळपास 8-9 केक मी बनवलेत, पण एक इथं आपल्या पुढे बँक आहे त्यांनाच द्यायचा आणि मग बाकीचे मी वरदकडे शॉपवरती पाठवील. वरद आले स्कूलमधनं, 4:45 वाजलेत हे बघा. आणि आज मंगळवार, आज आमच्या गावचा बाजार आहे, तर मला बाजार पण घ्यायला, भाजीपाला घ्यायला जायचंय. आणि वरद बघा खाऊन पिऊन तंदुरुस्त झालेला आहे. आणि आता स्कूलमधनं आलं की त्याला खूप भूक लागते. आज टिफिन बॉटल नाही काढली. तर चला आता हे बॉक्समध्ये केक जे आहेत तर ते मी भरून देते वरदकडे. आणि कोणते कोणते केलेत, कोणत्या डिझाईन केल्यात खरं तर त्या दाखवते आहे. ह्यावरती लिहायचं आहे RBO number 1. तर बघा या पद्धतीने नाव टाकून झालं. आणि हे बाकीचे केक तुम्ही बघू शकता. तर हा जो आहे हा आहे स्ट्रॉबेरी, त्यानंतर आहे पाईनॲपल, त्यानंतर आहे रोज फालुदा, हा नवीन फ्लेवर मी आज ट्राय केलेला आहे. आणि त्यानंतर आहे चॉकलेट, त्यानंतर अगेन एक चॉकलेट बनवला आहे, एक ब्लॅक फॉरेस्ट आहे, हा आहे मँगो आणि हा आहे व्हाईट फॉरेस्ट. व्हाईट फॉरेस्ट जरा असा बनवला आहे. आहो बोलले की पूर्ण व्हाईट व्हाईट नको ठेवू, जरासं त्यावरती मग काही मी साईडच्या बॉर्डरवरती ब्लॅक कलरचं जेल टाकले चॉकलेटचं आणि मध्ये स्ट्रॉबेरीचं टाकले. तर या पद्धतीने आहेत केक, बघा किती छान दिसत आहेत. तर भाजीपाला घेऊन आले, हे बघा इकडे सगळा भाजीपाला आहे. पालक आहे, त्यानंतर कोथिंबीर आहे आणि ही मेथी आहे, हा हरभरा आहे. 2 जुड्या आणल्या होत्या, आहोंना इतक्या आवडतात की त्यांनी एक जुडी खाल्ली. आणि हा आणलाय कारण सोमवारी आहे भोगी, पुन्हा आमच्याकडे बाजार होणार नाही आणि नाही मिळालं तर परत. आणि इकडे एक मिनिट हं. आणि इकडे आहे बाकीची भाजी, ज्यात वांगी आहे, त्याच्यानंतर घेवड्याच्या शेंगा आहे, बटाटे आहे, आलं आहे, कारण ते सगळं आपल्याला भोगीसाठी लागणार आहे. आणि मी घेतलेली आहे भेळ खायला, हे बघा त्यामध्ये कांदा, टोमॅटो, कोथिंबीर सगळं घेतलेलं आहे आणि खाणार आहे भेळ. पण म्हटलं व्हिडिओचा एंड करावा. तर चला व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूयात अशाच एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये.